आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
विद्रोही साहित्य मंचच्या वतीने आयोजित आजच्या या एकदिवसीय विद्रोही साहित्य संमेलनात मी स्नेहल आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सगळ्यांना सस्नेह जय भीम. माननीय मोहन कलाटे सर, आजच्या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष, मी सरांना विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत इथे व्यक्त करावं आणि आजच्या कार्यक्रमाला शुभेच्छा व्यक्त कराव्या.
विद्रोही साहित्य विचारमंच आयोजित एक दिवसीय विद्रोही साहित्य संमेलनाचं उद्घाटक माननीय संजय आवटे सर, संमेलनाध्यक्ष माननीय डॉक्टर श्रीपाल सबनीस साहेब, ज्येष्ठ साहित्यिक विचारवंत आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर कवी लेखक, विद्रोही साहित्य संमेलनाचा स्वागताध्यक्ष म्हणून मी आपल्या सर्वांचं इथे स्वागत करतो. माझे मित्र अमोल घाटविसावे, प्रकाश घोडके या मित्रवर्यांनी जे आज एक दिवसीय विद्रोही साहित्य संमेलन आयोजित केलेलं आहे त्या सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि आजचा हा जो संमेलनाचा विषय आहे, कवी संमेलन आहे, गझल मुशायरा आहे, नाठाळांच्या माथी हानुकाठी क्रांती पुरस्कार जे पुरस्कार्थी आहेत त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.